मनुष्याचा मृत्यू का होतो श्रीकृष्ण सांगतात लोकांचा मृत्यू होणं गरजेचं आहे अन्यथा जगात संतुलन बिघडून जाईल या विधानावर एक कथा प्रचलित आहे आज आपण या कथेचे श्रवण करणार आहोत एकदा भगवान श्रीकृष्णांजवळ नारदमुनी एका उद्देशाने येतात आणि भगवान श्रीकृष्णांना म्हणतात हे प्रभू एका प्रश्नाची विडंबना मला येथे घेऊन आली आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले देवर्षी मुनी सांगा तुम्हाला कोणती विडंबना आहे जी तुम्हाला आमच्याजवळ घेऊन आली आहे तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणाले हे प्रभू धर्तीवर लोकांत प्रत्येक मनुष्याचा प्रत्येक जीवजंतूचा मृत्यू का होतो काय होईल जर धरती लोकावर मनुष्याचा किंवा जीवजंतूंचा मृत्यू झाला नाही तर तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे देवर्षी आज तुम्ही हा प्रश्न विचारून समस्त मानवजातीचं कल्याण केलं आहे कारण हा प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढं कोणत्याही मनुष्याच्या शरीरात असलेले त्याचे प्राण पण मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर एका कथेद्वारे देईल तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणाले हे भगवान तुम्ही मला ही कथा सांगा तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले मी तुम्हाला ही कथा ऐकवेन पण तुम्हाला या कथेला अंतपर्यंत ऐकावे लागेल हे प्रभू तुम्ही मला ही कथा सांगा मी तुम्हाला वचन देतो की या कथेला शेवटपर्यंत नक्की ऐकेन आणि संपूर्ण विश्वजगात याचा विख्यात करेन तेव्हा भगवान श्रीकृष्ण कथेला सांगण्यास आरंभ करतात आणि म्हणतात हे देवर्षी नारद मुनी खूप जुनी गोष्ट आहे सुंदरनगरामध्ये एक रामानंद नावाचा एक कुंभार राहत होता तो त्याच्या घरात एकटाच राहत होता एकेकाळी एक त्याचं घर भरलेलं होतं त्याच्या घरी त्याचे आईवडील बायको मुलं सगळे होते पण कोणत्या ना कोणत्या रोगामुळे सगळ्यांचाच एक, -एक करून मृत्यू झाला स्वतःच्या डोळ्यासमोर सर्वांचा मृत्यू पाहिल्यामुळे रामानंदला मृत्यूपासून भीती वाटू लागली होती भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले हे देवर्षी रामानंदाच्या मनामध्ये नेहमी भीती होती की त्याचाही मृत्यू होईल का एके दिवशी तो याच विचारात होता आणि अचानक कोणीतरी त्याचा दरवाजा वाजवला जेव्हा तो दरवाजा उघडण्यासाठी गेला तेव्हा त्याने पाहिलं त्याच्या दरवाजात एक महात्मा उभे होते महात्मा रामानंदला म्हणाले बाळा मी खूपच दूरवरून आलो आहे मी तुझ्या घरी एक रात्र थांबू शकतो का तेव्हा रामानंद म्हणाला नक्कीच का नाही तुम्हाला जेवढं हवं तेवढा वेळ तुम्ही थांबा भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले हे देवर्षी नारदमुनी रामानंदने खूपच आदर सत्कार करून त्या महात्म्याला आपल्या घरामध्ये घेऊन गेला आणि त्याचा चांगल्या प्रकारे पाहुणचार केला रामानंदने रात्रभर जागून त्या महात्म्याची सेवा केली दुसऱ्या दिवशी जेव्हा महात्म्याच्या जाण्याची वेळ झाली तेव्हा महात्मा रामानंदला म्हणाला बाळा तू माझी खूपच छान सेवा केलीस माझी खूपच काळजी घेतलीस म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे आणि मी तुला एक वरदान देऊ इच्छित आहे महात्म्याने विचारलं बोल तुला काय हवं आहे तेव्हा रामानंद खूप विचार करून बोलला हे महात्मा द्यायचंच असेल तर मला अमर व्हायचं वरदान द्या म्हणजे माझा कधीच मृत्यू होणार नाही तेव्हा महात्मा म्हणाले तू मनुष्य आहेस आणि मी तुला हे वरदान नाही देऊ शकत या सृष्टीमध्ये ज्यानेही जन्म घेतला आहे त्याचा मृत्यू होणं निश्चित आहे भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले हे देवर्षी नारद ते महात्मा पुढे म्हणाले या धर्तीवर ज्याचा पण जन्म झाला आहे त्याला अमरत्व मिळू शकत नाही महात्माजी म्हणाले दुसरं कोणतंही वरदान माग तेव्हा थोडा वेळ विचार करून रामानंद म्हणाला तुम्ही मला हे वरदान द्या की जो कोणी व्यक्ती माझ्या पलंगावर बसेल तो माझ्या मर्जीशिवाय या पलंगावरून उठू शकणार नाही तेव्हा महात्मा विचार करू लागले की या वरदानामध्ये काही चुकीचं तर नाही ते वरदान देण्यास काही हरकत नाही हे वरदान देण्यास महात्म्यांनी तथास्तु म्हणून तिथून प्रस्थान केलं आणि काही दिवस निघून गेले आता रामानंदाचा अंत निकट आला होता एके दिवशी जेव्हा रामानंद झोपायला निघाला होता तेव्हा यमराज त्याला घेण्यासाठी येतात यमराज रामानंदाला म्हणाले हे रामानंद तुझा अंत निकट आहे मी तुला नेण्यासाठी आलो आहे यमराजाला पाहून रामानंद घाबरला आता रामानंदला त्या महात्म्याने दिलेल्या वरदानाचं स्मरण झालं रामानंद पटकन पलंगावरून उठून उभा राहिला आणि हात जोडून म्हणाला भगवान तुम्ही पहिल्यांदाच माझ्या घरी आला आहात कृपा करून माझा अतिथी सत्कार स्वीकार करा आत्ताच मी अंथरून टाकलं आहे त्यावर थोडा वेळ बसा मग मी तुमच्याबरोबर येईन यमराज आनंदाने पलंगावर बसतात भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले हे देवर्षी यमराज पलंगावर बसल्यानंतर रामानंद म्हणाला आता तुम्ही या पलंगावरून उठू शकत नाही आणि नाही तुम्ही मला तुमच्याबरोबर घेऊन जाऊ शकतात रामानंदचं बोलणं ऐकून यमराज चकित झाले त्यांनी उठण्याचा प्रयत्न केला पण ते उठू शकले नाही मग यमराज म्हणाले रामानंद तू हे काय बोलत आहेस तेव्हा रामानंदने महात्माजींना दिलेल्या वरदानाबद्दल सांगितलं आणि म्हणाले मी सांगितल्याशिवाय तुम्ही या पलंगावरून उठू शकत नाही आणि नाही तुम्ही मला तुमच्याबरोबर घेऊन जाऊ शकतात तेव्हा यमराज रामानंदाला म्हणाले तुम्ही मला इथे बांधून ठेवू शकत नाही जर मी इथे बसून राहिलो तर माझं कार्य कोण करेल मी इथून उठलो नाही तर मृत्यूची प्रक्रिया थांबेल भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले नारद मुनी यावर रामानंद म्हणाला मग तर खूपच चांगलं आहे मी तर माझ्याबरोबर भरपूर लोकांना मृत्यूपासून वाचवत आहे त्याने घरचा दरवाजा बंद केला आणि यमराजाला बंद घरात ठेवून आपल्या शेतात निघून गेला तो विचार करू लागला की आता मी कधीच मरणार नाही मी अमर झालो आहे मी तर यमराजाला माझ्या घरात थे। बांधून ठेवलं आहे आता मला मृत्यूला घाबरण्याची गरज नाही आता रामानंद चिंता रहित होऊन राहू लागला तेव्हा काही दिवस निघून गेले तेव्हा एक दिवस रामानंद आपल्या शेतात गेला त्याने पाहिलं एक रानठी कुत्रा आला आणि शेतात बांधलेल्या गाईला चावू लागला रामानंदने पटकन एक काठी घेतली आणि त्याला मारण्यासाठी पळू लागला रामानंद त्या कुत्र्याला मारून मारून थकला होता पण तो कुत्रा मेला नाही तो काठीचा मार खाऊन जमिनीवर पडत होता पण पुढच्या क्षणाला उठून उभा राहत होता आणि गाईला चावत होता हा तमाशा खूप वेळ चालू होता मारून मारून रामानंदची काठी तुटली आता रामानंद खूपच वैताहून गेला त्याने पाहिलं त्या कुत्र्याने गाईला चावून रक्तबंबाळ केलं होतं तेव्हा तो खूपच काळजीत पडला रामानंद विचार करू लागला की हे काय होत आहे हा कुत्रा मरत का नाही आणि जर मी इथून पळून गेलो नाही तर हा कुत्रा गायला सोडून मला चावण्यासाठी येईन तेव्हा रामानंद घराच्या दिशेने पळू लागला भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले हे देवर्षी नारद मुनी रामानंद जेव्हा त्याच्या घरी परत आला तेव्हा त्याने रस्त्यात पाहिलं जंगलातले प्राणी गावात घुसले होते आणि गावातले लोक इकडे तिकडे पळत होते वाचवा वाचवा म्हणून ओरडत होते तेव्हा रामानंद पटकन पळत पळत यमराजांजवळ पोहोचला आणि यमराजांना सगळी हकीकत सांगितली तेव्हा यमराज म्हणाले मी पहिल्यांदाच सांगितलं होतं मी माझं कार्य बंद केलं तर सृष्टीचं संतुलन बिघडून जाईल लोक अमर होऊ शकत नाही सर्वांना एक ना एक दिवस मृत्यू येणं ठरलेलं आहे हा सृष्टीचा नियम आहे जर मी कोणाचा प्राण घेतला नाही तर जंगलात प्राण्यांचा आहे शहरात माणसांचा पूर येईल सगळं अस्तव्यस्त होऊन जाईल पशुपक्षी जीवजंतू आणि मनुष्याला मारून मी त्यांची संख्या नियंत्रित करतो आता रामानंदला यमराजांचं बोलणं समजलं होतं रामानंद यमराजांच्या समोर हात जोडून म्हणाले प्रभू मला माफ करा माझ्याकडून खूप मोठी चूक झाली तुम्ही पलंगावरून उठा आणि तुमच्या कार्याला आरंभ करा एवढंच म्हणतात यमराज पलंगावरून उठून उभे राहिले आणि रामानंदला आपल्याबरोबर घेऊन गेले आणि पुन्हा सृष्टीचं संतुलन झालं भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात हे नारदमुनी आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की प्रत्येक मनुष्याच्या प्रत्येक जीवजंतूचा मृत्यू धरतीलोकात लोकात का होतो तेव्हा देवर्षी मुनी म्हणाले हे प्रभू मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे या प्रश्नाचे उत्तर मला अवगत केल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे सृष्टीमध्ये जीवन मृत्यूचं चक्र असणं खूपच गरजेचं आहे अन्यथा सृष्टीवर जीवनाचं अस्तित्व समाप्त होईल व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद